नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी मी कांजूर-भांडुपकर हिंदू जागा हो या संघटनेमार्फत या ठिकाणी हे रॅलीचं आयोजन केलेलं आहे. नाहूर ते कांजूरपर्यंत संपूर्ण रहिवासी नागरिक या ठिकाणी या रॅलीमध्ये समाविष्ट झालेले आहेत, सहभागी झालेले आहेत. आपल्या समाजामध्ये जे विविध प्रकारचे अत्याचार, अन्याय होत आहेत, त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी सर्व हिंदूंनी जागं वेळीच होणं गरजेचं आहे. एकजूट असली पाहिजे हे दाखवण्यासाठी हा अवेअरनेस आपल्याला आतापासूनच जर केला तर पुढे भविष्यामध्ये जे अडचणी, संकटं येणार आहेत त्या संकटावर मात करता येईल. त्यासाठी प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या हिंदू असल्याबद्दलची जागरूकता असणे गरजेचं आहे आणि म्हणूनच समाज जागृती करण्यासाठी या ठिकाणी हा
या विभागाकडे आपण रोज जास्तीत जास्त लक्ष द्यायलाच पाहिजे. आमच्यावर अशी वेळ येऊ देऊ नका.
ही एकजूट जी आहे, जागे व्हा हिंदूंनी जागे व्हा अशा प्रकारच्या घोषणांनी शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. ती परंपरा अबाधित ठेवण्यासाठी आता आपण 21व्या शतकापासून या सगळ्या समाजामध्ये ज्या विध्वंसक कृती चाललेल्या आहेत त्याच्यावरती मात करण्यासाठी याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हिंदू जागा हो या संघटनेतर्फे जे सगळे लोक जमा झालेले आहेत, सहभागी झालेले आहेत, त्यांच्यातर्फे समाजातील प्रत्येक हिंदू लोकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की येणारा भविष्यकाळ आहे तो खडतर आहे, त्यासाठी जागरूक असलं पाहिजे. आपणही सर्वांनी या गोष्टीची दखल घ्या आणि याच्यापुढे होणाऱ्या अशा प्रकारच्या रॅलीमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.